नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. राज्यातील तेवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो खरीप हंगाम दोन हजार वीस, दोन हजार एकवीस व दोन हजार बावीस मागील तीन वर्षातील जे काही शेतकऱ्यांचं अनुदान बाकी होतं, अतिवृष्टी अनुदानाचे पैसे बाकी होते, त्या राज्यातील तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे मागील तीन वर्षापूर्वीचं अतिवृष्टी अनुदान जमा केलं जाणार आहे आणि शेतकऱ्यांच्या याद्यासुद्धा प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मागील तीन वर्षामध्ये जवळपास राज्यातील तेवीस जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदान बाकी होतं आणि त्या कोणत्या तेवीस जिल्ह्यामध्ये हे मागील तीन वर्षापूर्वीचं अतिवृष्टी अनुदान जमा होणार, त्या तेवीस जिल्ह्याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर त्या जिल्ह्याला किती कोटी रुपये निधी वितरित झाला हे सुद्धा तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून माहिती भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी रक्कम क किती रुपये वितरित होणार, याचबरोबर मित्रांनो कोण तुमच्या म्हणजे जवळपास कधी तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण जिल्हा न्याय राज्यातील तेवीस जिल्ह्यातील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, मागील तीन वर्षापूर्वीच्या अनुदानाला अनुदानाला राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये दोन हजार वीस, दोन हजार एकवीस व दोन हजार बावीसचे अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे आणि तेवीस जिल्ह्यातील शेतकरी याच्यामध्ये पात्र आहेत. याच्यामध्ये मित्रांनो आपण बघणार आहोत जानेवारी दोन हजार एकवीस, मे दोन हजार एकवीस, जून दोन हजार वीस, जानेवारी दोन हजार बावीस, ऑगस्ट दोन हजार एकवीस, जुलै दोन हजार एकवीस, जून दोन हजार बावीस या कालावधीमध्ये सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, रायगड या चारही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये मागील तीन वर्षामध्ये अतिवृष्टीच्या पावसामुळे नुकसान झालं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना दोन कोटी बावन्न लाख बत्तीस हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे या विभागातील शेतकऱ्यांना, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान भेटणार आहे. तर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा विभाग नागपूर विभाग. नागपूर विभागातील सर्वच्या सर्व म्हणजे पाचही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मागील तीन वर्षापूर्वीचा अतिवृष्टी अनुदान भेटणार आहे. त्यामध्ये जून ते ऑगस्ट दोन हजार बावीस या कालावधीमध्ये, सप्टेंबर ते ऑक्टोबर दोन हजार बावीस, जून ते ऑक्टोबर दोन हजार बावीस, जुलै ते ऑगस्ट दोन हजार बावीस या कालावधीमध्ये राज्यातील या नागपूर विभागातील पाचही जिल्ह्याचं अतिवृष्टी अतिवृष्टीच्या पावसामुळे नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना एकतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयाची अतिवृष्टी भरपाई राज्य मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा विभाग नाशिक विभाग आणि मित्रांनो नाशिक विभागातील जळगाव जिल्हा असेल, याचबरोबर नाशिक असेल, अहमदनगर, धुळे, नंदुरबार या पाचही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार एकवीस, जानेवारी ते ऑगस्ट ऑक्टोबर दोन हजार दोन हजार एकवीस, जानेवारी ते जानेवारी दोन हजार एकवीस, जानेवारी ते मे दोन हजार एकवीस, जून दोन हजार एकवीस, ऑगस्ट दोन हजार एकवीस, ऑक्टोंबर दोन हजार एकवीस, ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये नाशिक विभागातील जळगाव, नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार या पाचही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीच्या पावसामुळं दोन हजार एकवीस, दोन हजार वीस, दोन हजार बावीस या कालावधीमध्ये या कालावधीमध्ये नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना बावन्न कोटी छत्तीस लाख रुपयाची अतिवृष्टीची नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा विभाग छत्रपती संभाजीनगर विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्वच्या सर्व जिल्हे म्हणजेच छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना, परभणी <coughs> जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव व लातूर या सर्व विभागा या सर्व जिल्ह्यातील जून ते ऑगस्ट दोन हजार बावीस, एप्रिल ते जानेवारी दोन हजार एकवीस, ऑक्टोबर दोन हजार एकवीस, जानेवारी दोन हजार बावीस या कालावधीमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, लातूर या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं होतं. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मागील तीन वर्षापूर्वीचं अनुदान दहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाचं मंजूर करण्यात आलेलं आहे आणि हे लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा विभाग अमरावती विभाग आणि अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यासाठी दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये, याचबरोबर पुणे विभागातील पुणे जिल्ह्यासाठी अठरा लाख नव्वद हजार रुपये आणि एकंदरीत मित्रांनो जर आपण जर बघितलं तर जवळपास कोकण विभागातील रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी या सर्व जिल्ह्यासाठी दोन कोटी बावन्न लाख बत्तीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई, याचबरोबर नागपूर नागपूर विभागातील पाचही जिल्ह्यासाठी जवळपास एकतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये, याचबरोबर नाशिक विभागातील जळगाव, नाशिक, अहमदनगर, धुळे व नंदुरबार या सर्व जिल्ह्यासाठी बावन्न कोटी छत्तीस लाख रुपये, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती सॉरी छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, लातूर या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये आणि एकंदरीत अमरावती विभागातील शेतकऱ्यांना दोन लाख पंच्याऐंशी हजार, पुणे विभागातील शेतकऱ्यांना अठरा लाख नव्वद हजार रुपये आणि अशा एकूण राज्यातील या तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीच्या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांकरिता संपूर्ण राज्यातील तेवीस जिल्ह्यांसाठी एकशे सहा कोटी रुपयांचा धनादेश राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा लवकरच राज्यातील तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केला जाणार असल्याची सुद्धा माहिती अधिकृत अपडेट आपल्यापर्यंत देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, आता आपण जर बघितलं तर आता सर्वप्रथम या याद्या अपलोड होतील आणि सी एस सी धारकांच्या माध्यमातून याद्यांचे जे काही याद्या आलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांची के वाय सी होईल. कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना के वाय सी करण्याकरिता सांगलं जाईल आणि के वाय सी झाल्यानंतर दोन दिवसामध्ये म्हणजेच चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि हेक्टरी रक्कम हेही सांगणार आहे. मित्रांनो, जुनी जे काही N D R F S D R एफचे निकष होते त्या निकषानुसार जिरायत पिकासाठी हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये, बागायत पिकासाठी सतरा हजार पाचशे रुपये व बहुवार्षिक फळपिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत राज्यातील तेवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी बांधवांना ही रक्कम जमा केली जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार वीस, खरीप हंगाम दोन हजार एकवीस, खरीप हंगाम दोन हजार बावीस या कालावधीमध्ये या मागील तीन वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं राज्यातील तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अतिवृष्टीच्या पावसामुळे नुकसान झालेलं होतं, या नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एकशे सहा कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मंजूर करण्यात आलेली आहे आणि हा निधी लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. आणि मित्रांनो एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा आणि मित्रांनो तुमच्या जर काही कमेंट असेल तर कमेंटही लिहा, तुमच्या कमेंटचे उत्तर नक्की आम्ही देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.